SANGLI शहरातील शिवाजी मंडई रिक्षा स्टॉपजवळ चेष्टा मस्करी केल्याच्या रागातून एका रिक्षा चालकास दुसऱ्या रिक्षा चालकाने दगडाने आणि लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण करून जखमी केलेले आहे. सदर मारहाणीची घटना ही बुधवार दिनांक एकतीस जानेवारी रोजी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी जखमी अरविंद अशोक धायगुडे, वयवर्ष चौतीस, राहणार बामनोली यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी मारहाण करणाऱ्या विशाल काळे, राहणार शरदनगर कुपवाड यांच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय. याबाबत अधिक माहिती अशी की जखमी अरविंद धायगुडे हे आपल्या कुटुंबियांसह बामनोली परिसरात राहतात. त्यांचा रिक्षाचा व्यवसाय आहे. बुधवार दिनांक एकतीस जानेवारी रोजी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास धायगुडे हे रिक्षामधून पॅसेंजर घेऊन शिवाजी मंडई येथे स्टॉप येथे आले होते. यावेळी धायगुडे यांचे मित्र धनाजी आवळे यांच्यासोबत चेष्टा करत होते. यावेळी ओळखीचा संशयित विशाल काळे हा त्या ठिकाणी आला. त्याने धनाजी आवळे यांची चेष्टा का करतोस, तुला मस्ती आली आहे का, असं म्हणूनच जवळच पडलेला दगड घेऊन डोक्यात मारून जखमी केलाय. त्याचबरोबर लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण करून जखमी करत शिवीगाळ केलेली आहे. घडलेल्या या घटनेनंतर जखमी अरविंद धायगुडे यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. Bureau report S B N Marathi, Sangli.